तोपर्यंत आपण वचनाकडे जाऊ शकतो. पण मी लगेच नावं सांगतो. पहिलं नाव आहे आज संध्या हिचं. संध्या अनुवाद अठ्ठावीस वरती बोलणार आहे. त्यानंतरचं नाव आहे स्वरा हिचं, सलोमीची मुलगी स्वरा शैलेंद्र कुरणे, स्तोत्रसंहिता एक. त्यानंतर जयश्री आंटी, स्तोत्रसंहिता तेवीस. त्यानंतर शर्मिला राजीव समुद्रे, शर्मिला मॅडम, स्तोत्रसंहिता एक्क्याण्णव. आणि शेवटलं नाव आहे किरण आगलावे सिस्टर, मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय पंचवीस वचन एक ते तेरा. तर जर संध्या तयार असेल तर आपण संध्यापासून सुरुवात करूया. संजूदादा, विद्याताई.
हा, हॅलो, आहे, तयार आहे. हा, यावेळेस देवबापाच्या उपकार स्तुतीसाठी स्तोत्र अनुवाद याचा अठ्ठावीसावा अध्याय एक ते चौदा ही वचन संध्या म्हणून. तुझा
तुझा तुझा देव परमेश्वर याची वाणी
ऐक
ऐकशील आणि आणि तुझा देव परमेश्वर या या सर्व आज्ञा मी तुला सांगतो त्या काळजीपूर्वक त्या काळजीपूर्वक तर तुझा देव परमेश्वर पृथ्वीवरील सर्व सर्व राष्ट्रांपेक्षा तुला आपला देव परमेश्वर याची वाणी ऐकशील तर सर्व आशीर्वाद तुझ्याकडे तुझ्याकडे धावत येतील.
त्या सर्व त्या काय तर राष्ट्र आपला त्याची ऐक तरी नगरात
नगरात व शेतीवाली तू आशीर्वादित होशील.
तुझ्या पोट
तुझ्या तुझ्या पोटचे फल, तुझ्या भूमीचा भूमीचा उपज आणि आणि तुझे खिलाले आणि तुझे खिलाले व शेतीमधले आशीर्वादित होतील.
आणि व
तुझी तुझी टोपरी व पलात आशीर्वादित होतील.
वा
व अतिचित भाजाच्या त्यावेळी आशीर्वादित होतील.
तुझ्या
तुझ्यावर चलाले करणारे शत्रू तुझ्या फुले मार खातील अशी परमेश्वर करील. ते ते एका वाटाने तुझ्यावर तुझ्यावर चढून येतील, पण ते तुझ्याकडून तुझ्या फुले तुझ्या फुले सात वाटाने पडून जातील.
ते एका तुझ्या चालू पण तुझ्या पुढे तुझ्या पुढे तुझ्या पुढे सात तुझ्या तुझ्या धान्य
तुझ्या फुले तुझ्या धान्याच्या कोठारांना
व
हातघाटच्या प्रत्येक कामाला बरकत देईल. तर तुझा देव परमेश्वर देश तुला देत आहे त्यात तो तुला बरकत देईल.
तुला तो आपला
तू आपला देव परमेश्वर ह्याच्या आज्ञा आज्ञापालन त्याच्या मार्गाने चालशील तर तुझा देव परमेश्वर आपल्या शक्तीला दाबून तुला आपली प्रजा करून निश्चित ठेवील.
त्याच्या आपल्या जा करू परमेश्वर
परमेश्वराचे नाव तुला दिलं आहे.
हे
हे पृथ्वीवरील सर्व राजांपेक्षा पाहतील, तेव्हा तुझा धाक वाचेल.
तेव्हा आणि तुला ते
आणि जी भूमी तुला देण्याची परमेश्वराने तुझ्या तुझ्या पूर्वजांची शपथ वाहिली होती ती तुझ्या पोटी फल, तुझ्या भूमीचा उपज, तुझ्या गुरांचे वत्स यांची यांची वत्स तुझ्या कल्याणासाठी अभिवृद्धी अभिवृद्धी करेल.
बरोबर तुझ्या तुझ्या ते तुझ्या कल्याण अभिवृद्धी करेल. परमेश्वर
परमेश्वर तुझ्यासाठी आपलं उत्तम भंडार म्हणजे कचकरी करून योग्य योग्य ऋतू तुझ्या तुझ्या भूमीवर योग्य योग्य ऋतू पाऊस पडेल व तुझ्या हात तुझ्या कामाला बरकत देईल.
तुझ्या तुझ्या भूमीवर
तो तुझ्या पुष्कळ असताना उष्णे उष्णे देतील, पण कोणाकडून उष्णे घ्यावे लागणार नाही.
पाऊस पण जर
तुझा देव परमेश्वर या आज्ञा पाळून आज तुला देत आहे ते ऐकून काळजीपूर्वक पाहिजे तर तर परमेश्वर तुला उच्च नव्हे तर मस्तक करेल, खाली नव्हे तर वर राहतील.
त्याच्या आज मी तुला ते काळजी पाळ तर परमेश्वर
ज्या गोष्टींविषयी मी तुला आज्ञा करत आहे त्या त्यांच्यापासून डावीकडे वळून अन्य देवांच्या नादी लागणार लागणार नाहीस, त्यांची सेवा करणार नाहीस.
ज्या मी तुला त्यापासून उजवीकडे व ते.
तर thank you.
सगळेजण आपण संध्यासाठी टाळ्या वाजवूया. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. येस, आपल्या या उपक्रमाची सुरुवात संध्याने केलेली आहे. पुन्हा एकदा परमेश्वराच्या नावाला गौरव. आणि पुढचं नाव सुद्धा स्वरा या बाळाचं आहे. तर स्वरा, इथून पुढची वेळ स्वराकडे. स्वरा आपणा सर्वांसाठी स्तोत्रसंहिता एक म्हणून दाखवेल. स्वरा.
देवबाप्पाच्या उपकार स्तुतीसाठी आपण स्तोत्र संहिता एक हे वचन वाचूया. नीतिमान व अ- अनितिमान. जो पुरुष दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही, पापी जनाच्या मार्गात उभा राहत नाही आणि निंदकांच्या बैठकीत बसत नाही, तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो, त्याच्या नियमशास्त्राचे रात्रंदिवस नमन करीतो, तो धन्य. जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लाविलेले असते, जे आपल्या हंगामी फळ देते, त्याची पाने कोमेजत नाही, अशा झाडासारखा तो आहे. आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीत जाते. पण दुर्जन तसे नाहीत, ते वाऱ्याने उडून जाणाऱ्या भुसासारखे आहेत. यामुळे यामुळे दुर्जन न्यायसमयी टिकावयाचे नाहीत, पापी जन नीतिमानांच्या मंडळीत उभे राहावयाचे नाहीत. कारण परमेश्वर कारण नीतिमानांचा मार्ग परमेश्वराला अवगत असतो, पण दुर्जनांचा मार्ग नष्ट होतो. आ- आमेन. पाठ केलेले वचन देवबाप आशीर्वादित कर.
आमेन. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. हालेलुया. Thank you Swara, फार छान. स्तोत्र संहिता याचा पहिला अध्याय नाही का स्वराने म्हणून दाखवलेला आहे आपणा सर्वांसाठी मनुबाळाने. देवाच्या नावाला गौरव. तिसरं नाव आहे आज जयश्री आंटी यांचं. जयश्री आंटी, तुम्ही तयार असाल तर तुम्ही आपणा सर्वांसाठी स्तोत्र संहिता तेवीस. जयश्री आंटी.
नाही. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. तो मला हिरव्या तृणावर बसवतो, तो मला शांत पाण्याजवळ नेतो, तो माझा जीव ताजातवाना करतो, तो आपल्या नामास्तव मला नीती मार्गाने चालवतो. मृत्यूच्या आईच्या दरीतून मी जात असलो तरी कोणत्या अरिष्टास भिणार नाही, कारण तू मजबरोबर आहेस. तुझी आकडी व तुझी काठी मला धीर देतात. तू माझ्या शत्रूच्या देखत मजपुढे ताट वाढवतोस. तू माझ्या डोक्याला तेलाचा अभ्यंग करतोस. माझे पात्र काठोकाठ भरले आहे. खरोखर माझ्या आयुष्यातील सर्व दिवस मला कल्याण व दयाही लाभतील आणि परमेश्वराच्या घरात मी चिरकाल राहील. आमेन.
आमेन. परमेश्वराच्या घरात आपण चिरकाळ राहणार. हालेलुया. स्तोत्र संहिता एक्क्याण्णव जयश्री आंटी यांनी म्हटलेलं आहे, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूया. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. फार सुंदर. Thank you Jayashree aunty. पुढील नाव आहे शर्मिला मॅडम यांचं. शर्मिला मॅडम आपणासाठी जर तयार असतील तर स्तोत्र संहिता एक्क्याण्णव म्हणून दाखवतील. शर्मिला मॅडम.
हा हा तयार आहे ब्रदर. देवबापाच्या उपकार स्तुतीसाठी आपण स्तोत्र संहिता एक्क्याण्णव. सर्व समर्थाच्या पंखाखाली आश्रय. जो परात्पराच्या गुप्तस्थली वसतो तो सर्व समर्थाच्या सावलीत राहील. परमेश्वराला मी माझा आश्रय व माझा दुर्ग असे म्हणतो. तोच माझा देव, त्याच्यावर मी भाव ठेवितो. कारण तो पारध्याच्या पाशापासून, घातक मरीपासून तुझा बचाव करील. तू त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल. त्याचे सत्य तुला ढाल व कवच आहे. रात्रीच्या समयीचे भय, दिवसा सुटणारा बाण, काळोखात फिरणारी मरी, भर दुपारी नाश करणारी पटकी यांची तुला भीती वाटणार नाही. तुझ्या बाजूस सहस्त्रावधी पडले, तुझ्या उजव्या हातास लक्षावधी पडले तरी ती तुला भिडणार नाही. मात्र तुझ्या डोळ्यांना ती दिसेल आणि दुर्जनांना प्राप्त होणारे प्रतिफळ तुझ्या दृष्टीस पडेल. कारण परमेश्वर माझा आश्रय आहे असे म्हणून तू परात्पराला निवासस्थान केले आहे. म्हणून कोणतेही अरिष्ट तुझ्या जवळ येणार नाही, कोणतीही व्याधी तुझ्या तंबूजवळ येणार नाही. कारण तुझ्या सर्व मार्गात तुझे रक्षण करण्याची तुझ्याविषयी तो आपल्या दिव्य दूतांना आज्ञा देईल. तुझ्या पायांना धोंड्याची ठेच लागू नये म्हणून ते तुला आपल्या हातावर झेलून धरतील. तू सिंह व नाग यांच्यावर पाय देऊन चालशील, तरुण सिंह व अजगर यांना तुडवीत चालशील. माझ्या यांना तुडवीत चालशील. माझ्यावर त्याचे प्रेम आहे म्हणून मी त्याला मुक्त करील. त्याला माझ्या नावाची जाणीव आहे म्हणून मी त्याला अं त्याला माझ्या नावाची जाणीव आहे म्हणून मी त्याला उच्च स्थळी ठेवीन. मी त्याचा धावा करीन तेव्हा मी त्याचा धावा करीन तेव्हा तो मला उत्तर देईल. संकट समयी मी त्याच्याजवळ राहीन, मी त्याला मुक्त करीन, मी त्याला गौरव देईन, त्याला दीर्घायुष्य देऊन तृप्त करीन. अं, नाही, संकट समयी मी त्याच्याजवळ राहीन, मी त्याला तु मी त्याला मुक्त करीन, मी त्याला गौरव देईन, त्याला दीर्घायुष्य देऊन तृप्त करीन, त्याला मी सिद्ध केलेल्या तारणाचा अनुभव घडवीन. Thank you. Amen.
आमेन. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. स्तोत्र संहिता एक्क्याण्णव. हालेलुया. देवाच्या नावाला गौरव. परमेश्वराने सिद्ध केलेल्या तारणाचा अनुभव तो तुम्हाला मला घडवत आहे. Yes, thank you Sharmila madam. आपण सर्वजण शर्मिला मॅडम यांच्यासाठी टाळ्या वाजवू. हालेलुया. आणि त्यानंतर नाव आहे किरण सिस्टर यांचं. तर किरण सिस्टर आपल्यासाठी मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय पंचवीस वचन एक ते तेरा म्हणणार आहेत. किरण सिस्टर.
हा, प्रेज the Lord. माझा आवाज ऐकू येते?
प्लीज. हो सिस्टर.
हा, माझ्याकडे अं, मत्तय पंचवीस याचा याचा मत्तय पंचवीस यामधला अध्याय आहे एक ते तेरा पर्यंतचा दहा कुमारिकांचा दृष्टांत आहे तो. तेव्हा स्वर्गाचे राज्य दहा कुमारिकांसारखे होईल. त्या आपापले दिवे घेऊन वरास सामोऱ्या जातील. त्यात पाच मूर्ख होत्या व पाच शहाण्या होत्या. अं, आणि त्यांनी आपले पाच शहाणे होत्या आणि पाच मूर्ख होत्या. त्यांनी आपले दिवे सॉरी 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 पटपट म्हणू नको. त्यांनी आपले पाच मूर्ख होत्या व पाच शहाण्या होत्या. त्यांनी आपले दिवे घेऊन वरास सामोऱ्या जाण्यास निघाल्या. अं, त्यावेळेस शहाण्यांनी आपले दिवे घेतले. अं, शहाण्यांनी आपले दिवे घेतले व त्यामध्ये तेलही घेतले. मूर्खांनी आपले दिवे मूर्खांनी आपले दिवे घेतले, अं, पण आपणाबरोबर तेल घेतले नाही. अं, तेव्हा वर आला आ वर आला तेव्हा वर आला तेव्हा सॉरी दादा, थोडं थोडं हे होते.
मग वराला विलंब.
वर आला वराला विलंब लागला तेव्हा त्या अं, त्यांना डुकला आला डुकला डुकल्या लागल्या व त्यांना झोपही आली. मग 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 मध्यरात्री मध्यरात्री अशी हाक मध्यरात्री अशी हाक झाली की पहा, वर आला आहे, त्या सामोऱ्या चला. मग त्या सर्वजण उठून आपापले दिवे अं, नीट करू लागल्या आणि तेव्हा तेव्हा मूर्खांनी शहाण्यास म्हटले की तुमच्या ते तेलातून आम्हास काही द्या. त्यांनी म्हटले की नाही, कदाचित आम्हाला व तुम्हाला पुरणार नाही, तुम्ही विकणाऱ्याकडे जाऊन विकत घ्यावे हे बरे.
कारण आमचे दिवे
मग त्या विकत आणण्याकरिता
गेल्या
आणण्याकरिता गेल्या असता वर आला अं, वर आला वर आला तेव्हा ज्याची तयारी झाली आहे ते त्याचबरोबर आत आत गेले, लग्नास आत गेले आणि दरवाजा बंद झाला.
तेव्हा त्याची लग्नासाठी बंद.
मग त्या त्यानंतर दुसऱ्याही आल्या तेव्हा त्या म्हणाल्या, प्रभूजी प्रभूजी आम्हासाठी दार उघडा.
त्यानंतर त्यानंतर त्या दुसऱ्याही कुमारिकांनी प्रभूजी दार उघडा.
तेव्हा अं
त्याने उत्तर दिले उत्तर दिले,
त्याने उत्तर दिले, मी तुम्हास ओळखत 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 नाही.
मी तुम्हाला खचित सांगतो,
मी तुम्हास खचित सांगतो की मी तुम्हास ओळखत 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 नाही, म्हणून तुम्ही जागृत जागृत राहा, कारण तुम्हास माहे कारण तुम्हास तो दिवस व ती घटिका माहीत नाही.
मी तुम्हाला ओळखत नाही. म्हणून तुम्ही व्हा, कारण तुम्हाला तो दिवस किंवा.
आमेन. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. आपणाला जागृत राहायचंय, कारण कोणीही तो दिवस ती घटका जाणत नाही. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. आपण सर्वजण किरण आगले सिस्टर यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. हालेलुया. येस, प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. तर ही पाच नावं आज होती, परंतु एक छोटं बाळ आहे जॅस्पर नावाचं, ते काहीतरी मध्ये म्हणण्याचा प्रयत्न करताय. जॅस्पर बाळा, काय म्हणायचंय?
वचन बोलू?
बोल, पण व्हिडिओ चालू करू ना.
हा. Psalm one thirty one. हे परमेश्वरा, माझे मन गर्विष्ठ नाही, माझी दृष्टी उन्मत्त नाही आणि मोठमोठ्या आणि मोठमोठ्या अश- अशा आणि मोठमोठ्या व मला असाध्य अशा गोष्टी गोष्टीच्या भानगडीत मी पडत नाही. खरोखरच माझे जीव स्वस्थ व शांत ठेविले आहे. दूध तुटलेले बाळक आईबरोबर असते, तसा माझा जीव दूध अ, दूध तुटलेले बाळकासारखा माझ्या ठाई आहे, बाळकासारखा माझ्या ठाई आहे. हे इस्राएला, आतापासून सर्व काळापर्यंत तू परमेश्वराची आशा धरून राहा. Psalm one thirty one.
हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. आपण जॅस्पर बाळासाठी सगळेजण टाळ्या वाजूया. जॅस्पर सचिन गायकवाड. येस, जॅस्परचं नाव मला वाटतं नंतर आपण दिलेलंच आहे यादीमध्ये, पण आजपासून ही सुरुवात झाली. आणि पहा, सर्व काही तीन लेकरं आहेत, सहा जण बोलले आणि त्याच्यामध्ये तीन लेकरं आहेत, तीन प्रौढ सुद्धा आहेत. देवाच्या नावाला गौरव. आणि सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हा. ज्यांनी अजून नाव दिलं नाही जरूर नाव द्या, कारण हा उपक्रम जवळपास पुढचे दहा दिवस चालणार आहे. तर सगळ्यांनी संधी घ्या. कारण आणि विशेष करून एक गोष्ट सुजाता दीदीकडे वेळ देण्याआधी मी सांगू इच्छितो की आपण वचनामध्ये अभ्यास केलाय. जेव्हा आपण प्रियानो वचन बोलतो, then we प्रोफेसाय. आपण ते वचन, देवाचं वचन त्याचं कार्य पूर्ण केल्याशिवाय परत येत नाही प्रियानो. देवाचं वचन मनुष्याच्या मनाचं परीक्षक आहे, सांधे मज्जा यांना भेदून जाणार आहे प्रियानो. हालेलुया. गवत सुकतं, फुल कोमजतं, पण देवाचं वचन सर्व काळ टिकणार आहे. आणि जेव्हा प्रियानो तुम्ही आणि मी अंतकरणाने ते वचन आपल्या अंतकरणावर कोरून ते वचन आपल्या मुखाने बोलतो, तेव्हा ते वचन प्रभावीपणे सृष्टीमध्ये जातं, ते काम करतं. हालेलुया. शर्मिला मॅडम, मी फक्त एक उदाहरण देतो, पण शर्मिला मॅडम बोलल्या की तू तरुण सिंह यांना घाबरणार नाहीस, अजगर यांना पायाखाली तुडवशील. हालेलुया. हे देवाचं वचन आहे प्रिय, आपण ते बोलूया. देवाने सिद्ध केलेल्या तारणाचा अनुभव तुला येईल. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण पाठ केल्याप्रमाणे नाही, तर प्रभूने आपल्याला दिलेल्या अधिकाराच्या सामर्थ्याने आपण वचन बोलूया. आणि मग बघा ते वचन किती जिवंत प्रभावीपणे आपणा सर्वांच्या जीवनामध्ये करेल. पुन्हा एकदा सर्वांच्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव देतो. हालेलुया. आणि इथून पुढची वेळ सुजाता दिदी आणि सतीश तुमच्याकडे देतो.
हालेलुया. देवाच्या नावाला धन्यवाद असो. पुन्हा एकदा फार सुंदरशी प्रेरणा तुम्हाला, मला, आपणा सर्वांना मिळालेली आहे. जे जे आपल्यामधील वचन पाठ करून बोललेले आहेत त्यांच्यासाठी खरोखर देवाच्या नावाला धन्यवाद. इतक्या कमी दिवसामध्ये देवाचं वचन पाठ करून बोलणं हे साधं सोपं नाहीये, पण देवाचा आत्मा आपल्याला कृपा देतो. हालेलुया. ते पाठ करण्यासाठी, ते बोलण्यासाठी देव आपणाला उभं करतो. हालेलुया. आणि जसं आपले बंधू म्हणाले, देवाचं वचन कार्य केल्याशिवाय विफल होऊन त्याच्याकडे परत जात, ते कार्य करतं प्रिय. हालेलुया. म्हणून सर्वांनी ही संधी घ्या. जितकी वचन, समजा तुम्हाला पूर्ण अध्याय नाही जमला, जेवढे वचन आहेत तेवढे तुम्ही पाठ करा, बाकीचे तुम्ही वाचून दाखवले तरी चालेल, पण तुम्ही प्रयत्न करा. हालेलुया. तयार राहा. एखाद्या दिवशी तुम्हाला नाही जमलं, तुम्ही दुसऱ्या दिवशी संधी घ्या. पण मी सर्वांना विनंती करेन की जोपर्यंत तुमची संधी येत आहे तोपर्यंत एक, दोन, तीन, चार अशी वचने रोज दिवसाला तीन ते चार वचने पाठ केली तर तुमचा पूर्ण अध्याय नक्कीच पाठ होईल. हालेलुया. देवाचा आत्मा तुम्हाला कृपा देईल. आपण आपल्या वचनाकडे जाऊया. मला पटकन कोणीतरी सांगेल का आपण कुठल्या पुस्तकात, कुठल्या अध्यायात, कुठल्या वचनापर्यंत आलेलो आहोत?
करिंथकरांस दुसरे पत्र दहावा अध्याय.
करिंथकरांस दुसरे पत्र याचा दहावा अध्याय आपण सुरू केला. Thank you Sharmila madam. कुठल्या वचनापर्यंत आलोय आपण?
पहिल्याच वचनापासून सुरुवात करायची.
येस.
पहिल्या वचनापासून.
कुठल्या वचन? पहिल्या वचनापासून आपण सुरुवात केली ना?
पहिल्या वचनात. तिसऱ्या तिसऱ्या
चार वचन, पाचव्या वचनात आलोय दीदी आपण.
Yes
चार पूर्ण झाली, पाच वर्ष.
yes thank you Jayashree aunty, thank you नानी. पहिल्या चार वचनाचा आपण अभ्यास केला. हालेलुया. काय बरं शिकलो आपण काल पहिल्या चार वचनामध्ये? कोण सांगणार? आपण काय पाहिलं काल?
पौल
कशाबद्दल आता पौल? येस.
पौल ज्या वेळेला ला म्हणजे त्यांच्याशी बोलतो लांबून, त्यावेळेला तो कडकपणे बोलतो आणि तो सांगतो की माझं बोलणं जे आहे किंवा म्हणजे मी ख्रिस्ताच्या सौम्यतेनं आणि नम्रतेने तुम्हाला विनंती करत आहे आणि मी देह स्वभावाप्रमाणे चालणारे म्हणजे जरी आहो तरी. अ.